नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिर परिसर विकास प्रकल्पाचे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. या प्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह योगगुरू रामदेव बाबा, अयोध्येचे महंत गोविंदगिरी महाराज हे देखील उपस्थित राहणार आहे. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या विकास प्रकल्पासाठी विशेष प्रयत्न केले होते. यानंतर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शिवमंदिर आर्ट फेस्टिवलची सांगता होईल. अंबरनाथमधील शिलाहारकालीन प्राचीन शिवमंदिर हा स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना असून जागृत देवस्थान अशी या मंदिराची ओळख आहे. या मंदिराच्या परिसराचा उज्जैनच्या महाकाल कॉरिडॉरच्या धर्तीवर विकास करण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी मोठा पाठपुरावा केला होता. यानंतर राज्य शासनाने या प्रकल्पासाठी 138 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून यातून मंदिर परिसराचा विकास केला जाणार आहे. यामध्ये प्रवेशद्वार, सर्कल आणि नंदी, पार्किंग प्लाझा, प्रदर्शन केंद्र, ॲम्फीथिएटर अंतर्गत दगडी रस्ते, भक्तनिवास, संरक्षक भिंत, घाट, खेळाचे मैदान आणि स्वच्छतागृहे अशी कामे केली जाणार आहेत. या कामांचे भूमिपूजन आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते केले जाणार आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पतंजली योगपीठचे मान्यवरही उपस्थित राहणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे. तसेच अंबरनाथच्या शिवमंदिराची ओळख जगभरात व्हावी यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून 7 वर्षापासून शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचे आयोजन केले जाते. या फेस्टिवलमध्ये जागतिक दर्जाच्या कलाकारांची कला अनुभवण्याची पर्वणी अंबरनाथकरांना मिळते. यंदा 29 फेब्रुवारीपासून या फेस्टिवलला सुरुवात झाली असून पहिल्या दिवशी गायिका मैथिली ठाकूर, दुसऱ्या दिवशी गायक अभिजित भट्टाचार्य आणि साधना सरगम, तिसऱ्या दिवशी गायक कैलास खेर यांनी आपली कला सादर केली आहे. तर आज अखेरच्या दिवशी गायक सोनू निगम आपली कला सादर करणार असून यानंतर फेस्टिवलची सांगता होणार आहे. आज या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित राहणार असून अंबरनाथकरांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन श्रीकांत शिंदे यांनी केले आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.